तिसरी शस्त्रक्रिया आहे ती म्हणजे फायब्रॉइड गाठीची. गर्भाशयाला ज्या गाठी असतात, बिनाईन गाठी असतात, त्याच्यामध्ये 99% फायब्रॉइडच्या गाठी असतात. फायब्रॉइडची शस्त्रक्रिया ही कशासाठी आपल्याला करायची आहे त्याच्याप्रमाणे आपण बघू शकतो. काही वेळेला यंग पेशंटमध्ये किंवा ज्यांना अजून फर्टिलिटी पाहिजे आहे किंवा ज्यांची फर्टिलिटी कंप्लीट झाली आहे पण अजून वय पिरियड जायचं किंवा मेनोपॉजचं वय जवळ नाही आहे, पण त्यांना काही त्रास असतो, जसं पोटात दुखणे, ब्लिडिंग जास्त होणे पिरियडच्या वेळेला किंवा इंटरकोर्सच्या वेळेला पोटात जास्त दुखणे, अशा तक्रारीसाठी जर फायब्रॉइडच्या गाठींमुळं हा त्रास होत असेल तर लॅप्रोस्कोपीद्वारे ह्या गाठी आपण नक्कीच काढू शकतो. त्याला लॅप्रोस्कोपिक मायोमेक्टॉमी असे म्हणतात. त्याच्यामध्ये सुद्धा गर्भाशयाला कमीत कमी इजा होऊन कमीत कमी रक्त म्हणजे ब्लिडिंग किंवा ब्लिडिंगचं प्रमाण ऑपरेशनच्या दरम्यान आणि त्याच्यामुळं आपोआप पोस्ट ऑपरेटिव्ह लॉस हा कमीत कमी लॅप्रोस्कोपीद्वारे होतो आणि त्याच्यामुळे पेशंटची रिकव्हरी लवकर होते. जनरली जर समजा हे ओपन शस्त्रक्रिया करायचे झाले तर त्याच्यामध्ये टाक्याचं प्रमाण हे खूप जास्त राहतं, ब्लिडिंगचं प्रमाण जास्त राहतं आणि गर्भाशयसुद्धा रिकव्हरी व्हायची, गर्भाशयाला पण रिकव्हरी व्हायला वेळ लागतो. तो ॲडव्हान्टेज आपल्याला लॅप्रोस्कोपीमध्ये मिळू शकतो. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला नक्कीच लॅप्रोस्कोपीद्वारे टाळता येतात. चौथा मोठा आजार आहे तो म्हणजे एंडोमेट्रिओसिस. तर एंडोमेट्रिओसिस म्हणजे काय, तर जनरली जसं पिरियड्सच्या वेळेला ब्लड वजायनामधून मार्गातून बाहेर जातं, तसं काही वेळेला हेच ब्लड प्रत्येक पिरियडच्या वेळेला ह्या फॅलोपियन ट्यूबद्वारे पोटात आतमध्ये जमा होत असतं. ह्या वारंवार होणाऱ्या ब्लिडिंगमुळं, आतमध्ये गर्भाशयातून होणाऱ्या ब्लिडिंगमुळं पोटामध्ये का एंडोमेट्रियमचे काही डिपॉझिट्स होतात आणि काही पेशंट्समध्ये हे एंडोमेट्रियम जे गर्भाशयामध्ये वाढतं त्याच्याऐवजी ते पोटामध्ये पण वाढायला लागतं आणि त्याच्यामुळं ट्यूब आणि ओव्हरी किंवा ओव्हरीवरती साठल्यामुळं ते ओव्हरीमध्ये आतमध्ये रक्तस्राव होऊन एंडोमेट्रॉटिक सिस्ट तयार होतात किंवा त्याच वेळेला गर्भाशयाच्या बाजूनी आतडी किंवा ओव्हरी किंवा ट्यूब हे एकमेकांशी चिकटले जातात आणि त्याच्यामुळं पेशंटला प्रत्येक पिरियडच्या वेळेला भयंकर पोटात दुखतं, डिस्मिनोरिया होतो आणि त्याच वेळेला काही पेशंटमध्ये कॉन्टॅक्ट ठेवताना सुद्धा त्रास होतो, त्याला डिस्पॅरेयुनिया म्हणतात. तर अशा पेशंट्समध्ये सुद्धा ज्या वेळेला ह्याचं निदान करण्यासाठी सुद्धा लॅप्रोस्कोपीचा उपयोग नक्की होतो आणि त्याच वेळेला आपण लॅप्रोस्कोपीमध्ये जे काही पॅथॉलॉजी असेल, उदाहरणार्थ एंडोमेट्रॉटिक सिस्ट असेल किंवा ॲडिजन झालेले असतील तर ते आपण सोडवून युट्रस, ट्यूब आणि ओव्हरीचं रिलेशन नॉर्मलाइज करायचा प्रयत्न करू शकतो. काही पेशंटमध्ये ह्याच एंडोमेट्रिओसिसचं प्रमाण अतिशय जास्त प्रमाणात होऊन हे डीप पेल्विसमध्ये पण एंडोमेट्रिओसिस होतो. जसे रेक्टम म्हणजे जी संडासची जागा असते त्याच्यावरतीसुद्धा हे एंडोमेट्रिओसिसचे डिपॉझिट्स राहतात आणि हे फक्त MRIद्वारे आपल्याला ह्याचं डायग्नोसिस होऊ शकतं. पण काही पेशंट्समध्ये ह्याच्यातनं सायक्लिकल म्हणजे पिरियड्सच्या वेळेला संडासच्या जागेला खूप दुखणे, हे जे नॉर्मल सिमटम्स आहेत त्याच्यापेक्षा हे वेगळे सिमटम्स त्याच्यात दिसतात आणि त्याचं कारण आपल्याला सापडत नाही. तर अशा पेशंट्समध्ये हे एंडोमेट्रिओसिस हा आजार असू शकतो आणि त्याच्या ट्रीटमेंटसाठी औषधाचा उपयोग न होता केवळ लॅप्रोस्कोपीद्वारे ह्याचा जास्त उपयोग होऊ शकतो. आणि ते जे नोड्युल्स आहेत ते जर आपण एक्सरसाइज केले तर पेशंटला रिलीफ मिळण्यासाठी मदत होते. तर लॅप्रोस्कोपी ही शस्त्रक्रियेचाच एक प्रकार आहे, पण तरीसुद्धा कमीत कमी वेळेमध्ये आणि जास्तीत जास्त बेनिफिट पेशंटला मिळावा ह्यासाठी एक प्रकारचे एक वरदानच आहे. तर laparoscopy Safalya fertility and medical care सेंटरमध्ये आम्ही इथं लॅप्रोस्कोपीची सोयसुद्धा उपलब्ध आहे. गरजूंनी ह्याचा नक्कीच लाभ घ्यावा. धन्यवाद.